नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभागामध्ये एक महत्त्वाची बातमी, ज्याला आपण गुड न्यूज म्हणूया. या आठवडाभरामध्ये लवकरच ज्या एम पी एस सी मार्फत किंवा कृषी डिपार्टमेंटकडनं ज्या ज्या भरती प्रक्रिया राबवल्या गेल्या त्या सगळ्या भरती प्रक्रियांमध्ये उमेदवारांना नियुक्त्या मिळणार. प्लस नियुक्ती दिल्यानंतर काही उमेदवार किंवा काही अधिकारी ऑलरेडी ज्या पदावरती काम करत आहे त्या पदांवर त्यांना पदोन्नतीसुद्धा देण्यात येणार आहे. या संदर्भातली माहिती जे आपले मंत्री आहेत मुंडे यांच्याकडनं ही माहिती आपल्याला मिळत आहे. तसा प्रस्ताव तसा अहवालसुद्धा त्यांनी सादर केलेला आहे. सो लवकरच या आठवड्या आठवड्याच्या एंडपर्यंत ही गुड न्यूज तुम्हाला कृषी डिपार्टमेंटच्या सगळ्या विद्यार्थ्यांना ऐकायला मिळणार आहे. सो बघूया काय म्हणणं आहे याच्यामध्ये. यामध्ये नव्याने ज्या एकशे अठ्ठ्याण्णव अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या म्हणूया किंवा त्यांना अजून मिळालेल्या नाही आहे, तर त्या नियुक्त्यासुद्धा त्या उमेदवारांना आता मिळणार आहे, जे की class one class two officer असणार आहे. दुसरं, स्पर्धा परीक्षेतील उत्तीर्णांना नियुक्त्यांबरोबर पदस्थापनाही त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर कृषीच्या कामकाजामध्ये गतिमानता आणि बळकटपणा यावा यासाठी सगळी प्रोसेस नव्याने केली जाणार आहे. एकूण तीनशे सत्तावन्न अधिकाऱ्यांची बढती म्हणजेच पदोन्नती सुद्धा मिळणार आहे. या संदर्भातली बातमी पुणे पढारी पुढारी वृत्तसेवा यांच्याकडनं ही आलेली आहे. ही बातमी जर बघितली आपण तर यामध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन पण केलं आहे की त्यांना मंत्रालय स्तरावरती तसा प्रस्ताव मान्यतेसाठी पाठवण्यात आला आहे. त्यातून एकशे अठ्ठ्याण्णव अधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरती शिक्कामोर्तब झाला. याच्यात थोडक्यात आपण बघूयात काय सांगितलं यांनी. तर एकशे अठ्ठ्याण्णव अधिकाऱ्यांना नियुक्ती द्यायचं शिक्कामोर्तब झालं आहे. याची माहिती कृषी आयुक्तालयातील सूत्रांनी दिली आहे. आता यामध्ये सूत्र म्हणजे कोणतं, गोपीनाथ मुंडे सर आहे ते, त्यांच्याकडनं ही माहिती समोर आलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी लो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून उत्तीर्ण झालेले जे उमेदवार आहे त्या उमेदवारांच्या नियुक्ती लवकरच देण्याचं त्यांनी असं मान्य केलं आहे, देणार आहेत. त्यामध्ये कोण कोण येतं, तालुका कृषी अधिकारी पदाचे टी ओ ऑफिसर बघा साठ, उपविभागीय कृषी अधिकारी पदाचे एस डी ओ आपण म्हणतो सतरा आणि कृषी अधिकारी पदाचे ए ओ ज्याला आपण एकशे एकवीस, असे एकशे अठ्ठ्याण्णव अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या आठवड्याच्या एंडपर्यंत मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की काही पदोन्नती पण रखडलेली आहे. जसं की या या विभागामध्ये अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या त्या आठवड्याभरात मिळणं अपेक्षित असल्याची माहिती सांगितली. दरम्यान कृषी विभागात सध्या कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांचे बढतीचे प्रस्ताव मंत्रालय स्तरावर प्रलंबित होते, ते सुद्धा आता निकाली काढण्यात येणार. त्यामध्ये कोण कोण आहे कनिष्ठ अधिकारी, यामध्ये कोण कोण बघा, एकवीस एकवीस जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत, त्यानंतर कृषी उपसंचालक पंचेचाळीस आहेत, तालुका कृषी अधिकारी एकशे तेवीस आहे, एकशे अडुसष्ट कृषी अधिकारी मिळून असे तीनशे सत्तावन्न अधिकाऱ्यांना पदोन्नती किंवा बढती पण मिळणार आहे. सो चांगली गोष्ट आहे, हे पदोन्नती बढती मिळाली की त्या जागा रिक्त पण होतात, त्या जागा परत भरण्यासाठी आयोगाकडे किंवा तत्सम त्या त्या प्राधिकरणाकडे ह्या जागा पाठवल्या जातात, प्रस्ताव दिले जातात आणि या ठिकाणी अजूनही भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. सो आता जे विद्यार्थी अपेक्षित होते, जे विद्यार्थी वेटिंगला आहे, ज्यांचं नियुक्ती अजून मिळाली नाही असे जे एकशे अठ्ठ्याण्णव अधिकारी आहेत त्या उमेदवारांना अधिकारीसाठी ही नियुक्ती मिळणार आहे. सो लवकरच ही गुड न्यूज तुम्हाला ह्या वीक एंडपर्यंत सगळ्यांना कळणारच आहे. याच संदर्भातले आज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पण आमच्यापर्यंत कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.